अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये तुमच्या घरामध्ये माता दुर्गेने हे जर दहा संकेत दिले तर समजून जा की माता दुर्गा तुमच्यावर प्रसन्न आहे आणि तिचं आगमन तुमच्या घरामध्ये झालेलं आहे. या नऊ दिवसात माता दुर्गा आपल्या भक्तांच्या घरात येऊन कृपेची वर्षाव करतात. जर या काळात तुम्हाला काही अद्भुत संकेत दिसले तर सम समजून घ्या की माता दुर्गा तुमच्या घरात विराजमान आहेत. नवरात्रीत हे आठ संकेत मिळाले तर समजून घ्या की माता दुर्गा तुमच्या घरात आलेली आहे. शारदीय नवरात्रीत तुम्हाला हे संकेत तेव्हाच मिळतात जेव्हा माऊली तुमच्या घरात विराजमान असते. ती तुमच्यावर कृपा करण्यासाठी आलेली असते. तुमचं कर्ज आणि तुमची दारिद्र्य नष्ट करण्यासाठी आलेली असते आणि तुम्हाला संपूर्ण दुःखातून मुक्त करण्यासाठी आली आहे. तेव्हाच असे संकेत प्राप्त होतात जेव्हा तुमच्यावर नवदुर्गेची कृपा होते तेव्हा असे संकेत दिसू लागतात. या संकेतांमधून तुम्ही ओळखू शकता की माता दुर्गा तुमच्यावर प्रसन्न आहे का, आई दुर्गा तुमच्या सोबत आहे की नाही. माता राणी स्वतःच्या अस्तित्वाचा अनुभव आपल्या सर्व भक्तांना घडवते. लहान भक्त असो किंवा तो मोठा भक्त असो, सर्वांनाच माता दुर्गा स्वतःच्या उपस्थितीची ही जाणीव करून देत असते. म्हणूनच हे या दहा संकेतांमधून तुम्ही ओळखू शकता की आई दुर्गा तुमच्यासोबत आहे की नाही, हे स्पष्ट संकेत दर बघा तुम्हाला दिसणार आहेत. माता राणी तुमच्या घरात आलेली आहे. असं मानलं जातं की नऊ दिवस चालणाऱ्या या शारदीय नवरात्रीत माणूस मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या मजबूत होतो. मनुष्याची आध्यात्मिक शक्ती वाढत जाते. लोक इच्छा, क्रोध, अहंकार, मत्सर, लोभ यांपासून देखील मुक्त होतात. त्यांचे मन आणि शरीर शुद्ध होतं. त्यांची बुद्धी स्वाभाविकरित्या कार्य करू लागते. तर जाणून घेऊया कुठले असे दहा संकेत आहेत जेणेकरून माता दुर्गा तुमच्यावर प्रसन्न आहे. तर तेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. जेव्हा दुर्गा माता तुमच्या सोबत असते तेव्हा हे दहा संकेत मिळतात ज्यामुळे तुम्ही ओळखू शकता की दुर्गा तुमच्या पूजेत प्रसन्न आहे आणि माता अंबे तुमच्यासोबत आहेत. पहिला संकेत असा आहे, जेव्हा तुम्ही पूजेदरम्यान डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. सामान्यतः रोजच्या पूजेत अश्रू येत नाहीत, पण नवरात्रीत जेव्हा पूजा करतात तेव्हा तुमच्या डोळ्यातून पाणी येऊ लागतं, तेव्हा समजून घ्या की माता दुर्गा तुमच्यावर प्रसन्न आहे, तुमच्यासोबत आहे. किंवा जर पूजेदरम्यान तुम्हाला असे वाटले की तुमच्या मागे कोणी उभं आहे, तरी देखील समजून घ्या की माता राणी नेहमी तुमच्या सोबत आहे. ती ऊर्जा स्वरूपाने तुमच्या जवळ उभी राहते. हा पहिला संकेत आहे. दुसरा संकेत असा आहे की जर काजवे चमकता चमकता तुमच्या कपड्यांवर किंवा शरीरावर चिटकून बसले तरी देखील समजून घ्या की माता दुर्गेचा तुमच्या सोबतच आहेत. कारण काजव्याला जोगीन असं म्हटलं जातं आणि ती माता राणीची परमसेविका आहे. जिथे माता दुर्गेची शक्ती असते तिथे जाऊन हे काजवे आपोआप चिटकतात. म्हणूनच जेव्हा माता राणी तुमच्या सोबत असते तेव्हा तुमच्या शरीरात आपोआपच ऊर्जा जागृत होते आणि हे काजवे येऊन चिटकतात. तिसरा संकेत अस असा आहे की जर रात्री अचानक झटका देऊन तुमची झोप उडाली झटका तर बघा समजून घ्या की माता राणी तुमच्या सोबत आहे. माता दुर्गा तुम्हाला जाग जाग करू इच्छिते आणि तुम्हाला काही संकेत द्यायचे आहेत. चौथा संकेत असा आहे की तुमच्या आजूबाजूला अगरबत्ती, लोबन, धूप, चमेली किंवा इतर फुलांचा सुगंध येत असेल आणि ही फुलं तुमच्या घराजवळ प्रत्यक्ष नसतील तरीही तुम्हाला सुगंध जर येत असेल तर तरी देखील समजून घ्या की तुमच्यासोबत माता राणी आहे. माता दुर्गा जवळ असली की लोबनाचा सुगंध हा जाणवतो, धूप, चमेलीच्या फुलांचा सुगंध जाणवतो. अशा फुलांचा सुगंध येतो ज्याचा सुवास आपण कधी घेतलाच नाही आणि जे आपल्या घराच्या आसपास देखील नसतात. या संकेतावरूनही तुम्ही ओळखू शकता माता तुमच्यासोबत आहे. तर आता पाचवा संकेत असा आहे की जर नवरात्रीत तुम्हाला स्वप्नात एखादी लहानशी कन्या दिसली, कारण लहान कन्येला देवीचं स्वरूप मानलं जातं आणि नवरात्रीत जर तुम्हाला लहान कन्या दिसली किंवा लाल वस्त्र दिसलं, लाल रंगाचा झेंडा दिसला तरी देखील समजून घ्या की माता दुर्गा तुमच्या सोबत आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही ज्यो बघा ज्योतबत्ती लावताना त्या ज्योतबत्तीत एखादा खास आकार दिसू लागला तर हाही एक संकेत असतो. जसे की चंद्रकोर असेल, फूल तयार होत असेल, अचानक तुमच्या दिव्याची ज्योत मोठी होत असेल, उंचावत असेल तरी देखील माता राणी तुमच्यावर प्रसन्न आहे याचाच हा संकेत असतो. त्याचबरोबर माता दुर्गा तुमच्या सोबत आहे. नवरात्रीत माता दुर्गा हे संकेत नक्कीच आपल्या भक्तांना दाखवते. हे तर तुम्ही आता जाणलंच आहे. तर जेव्हा माता सोबत असते तेव्हा हे संकेत मिळतात. पण आता आपण जाणून घेऊया माता दुर्गा जेव्हा आपल्या घरात विराजमान होतात तेव्हा कोणते संकेत मिळतात. तर तेव्हा कसं ओळखायचं की माता दुर्गा आपल्या घरात प्रवेश करतात.
तर याच विषयीची माहिती सविस्तर जाणून घेऊया. कोणते असे संकेत आहेत की आपण ओळखू शकतो माता दुर्गा माझ्या घरात आलेल्या आहेत? जेव्हा माता राणी तुमच्या घरात येते तेव्हा लवकरच तुमचे सर्व दुःख संकट दूर होतात आणि तुमची प्रगती होते, दुप्पट चौपट वाढते, तुम्हाला मनोइच्छित फल असं मिळतं. बहुतांश लोकांना हे कळतच नाही की माता दुर्गा त्यांच्या घरात कधी प्रवेश करतात आणि कधी निघून जातात. तर या लक्षणांवरून तुम्ही ओळखू शकता की माता दुर्गा तुमच्या घरात आलेल्या आहेत. आणि मग जर माता राणी तुमच्या घरात आले असेल तर तुम्ही तुमची कोणतीही मनोकामना त्वरित पूर्ण करू शकता. तर तुम्ही काय केलं तर तुमच्या मनोकामना तात्काळ पूर्ण होतात. नवरात्रीत केल्या जाणाऱ्या खरी भक्तीने प भक्तीचे परिणाम माता दुर्गा लगेच दाखवते आणि या काळात जर चुकीचं कर्म केलं तर माता राणी चैतन्य स्वरूप असल्याचं असल्यानं लगेच त्याचे वाईट परिणाम देखील दाखवते आणि दंडही करत असते. नवरात्रीचे नऊ दिवस आपल्याला पूर्णपणे सात्विक विचारांनी राहायचा राहायला हवं. या नऊ दिवसात कपट, फसवणूक आणि द्वेष याचा यांचा त्याग करायला हवा. ज्या घरात माता दुर्गा येते ते घर तीर्थापेक्षा जास्त पवित्र बनलं बनलं जातं, शुद्ध होतं. तिथे राहणाऱ्या लोकांची बुद्धी भक्तिमय होते आणि घर शांत राहतं. तुम्हीही तुमच्या घरात बघा हे तपासू शकता. या दहापैकी एखादा तरी संकेत मिळाला तर समजून घ्या की माता राणी तुमच्या घरात आलेले आहेत. आता काही संकेत जाणून घेऊया, पण त्याआधी अजूनही जर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जय माता दुर्गा लिहिलं नसेल तर नक्की लिहा. जेव्हा तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये जय माता दुर्गा लिहिता तेव्हा आम्हाला खूप आनंद होतो आणि तुम्ही आमचा व्हिडिओ लाईक करता आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करता तेव्हा आमचा उत्साह वाढतो आणि आम्ही तुमच्यासाठी अजून चांगली माहिती घेऊन येत असतो. आता आपण जाणून घेऊया माता राणी कुठले संकेत देत असते. अनेकदा माता दुर्गा आपल्या घरात प्रवेश करतात, विराजमान होतात, पण आपण आपल्या अज्ञानामुळे ते ओळखू शकत नाही आणि माता राणीसाठी काही करू देखील शकत नाही. परंतु जेव्हा माता अंबे घरात प्रवेश करतात तेव्हा तुम्ही तुमच्या मनोकामना लवकर पूर्ण करून घेऊ शकता. आज आपण ते संकेत जाणून घेणार आहोत. माता आपल्या घरात प्रवेश करतात हे संकेत समजून घेऊ आणि त्यातून कोणते फळ मिळतात ते देखील समजून घेणार आहोत.
जर तुम्ही माता दुर्गेचे खरे भक्त असाल तर हे नीट ऐका. जर तुमच्या घरात वारंवार गायीचं आगमन होत असेल, ज्या घरात माता दुर्गा असते त्या घरात तिची बहीण कामधेनू तिच्या सेवेसाठी, तिच्या दर्शनासाठी वारंवार घराच्या दाराशी येते आणि घराच्या आजूबाजूला फिरत राहते. ती तिथून नऊ दिवसापर्यंत दूर जात नाही. तर तरी देखील समजून घ्या की माता दुर्गा तुमच्या घरात आलेली आहे. भक्तांना दुसरा संकेत असा आहे की घरामध्ये मधमाशांचं आगमन पहा. ज्या घरामध्ये नवरात्रीत मधमाशी येते त्या घरामध्ये माता दुर्गा आपल्या आहे घरात आहे असं समजावं, कारण मधमाशी ही दुर्गा मातेचंच स्वरूप मानलं जातं. तिसरा संकेत म्हणजे ज्योतीचा तीव्र रूपाने जळणं. होय मित्रांनो, जर तुम्ही आपल्या घरात आपल्या बघा घ घरात माता राणीची प्रसन्नता मिळवण्यासाठी भक्तिभावाने ज्योत ठेवली असेल आणि त्या ज्योतीची ज्योत जी आहे ती तीव्र गतीने हलत असेल तरी देखील निश्चित आहे की ज्योतीसमोर स्वतः माता राणी उभे आहेत आणि तुमच्या अंतःकरणालाही त्यांच्या उपस्थितीचा अनुभव होईल. या संकेतावरून हे कळतं की माता दुर्गा तुमच्या घरात आलेल्या आहे. जेव्हा ज्योतीची ती ज्योत आहे ती प्रचंड रूपाने जळू लागते तेव्हा ते फक्त आणि फक्त माता दुर्गा व त्यांच्या ऊर्जेमुळेच होतं. जर नवरात्रात दिव्याच्या वातीत फूल तयार झालं तरी देखील समजावं की नवदुर्गा माता तुमच्यावर अत्यंत प्रसन्न आहेत, त्या तुमच्यावर कृपादृष्टी करत आहे आणि तुमच्या घरात त्या आलेल्या आहे. आता त्या सर्वांच्या बघा त्या तुमच्या सर्व दुःखांचं कष्टांचा नाश करून काही काळानंतर तुमच्या घरातून परत जातील. पाचवा संकेत असा आहे की घरामध्ये वारंवार काळ्या मुंग्या दिसणं. जर काळ्या मुंग्या समूहानं म्हणजे एकत्रित बाहेर पडून रस्ता कापू लागल्या तर याचा अर्थ माता तुमच्या घरात प्रवेश करत आहे. सहावा संकेत असा आहे की अचानक घरात मनमोहक सुगंध येणं. जर नवरात्रीच्या वेळी पूजा करताना तुम्हाला अत्तरासारखा तीव्र सुगंध येऊ लागला तरी देखील समजावं की माता दुर्गा तुमच्या घरात प्रवेश केलेला आहे. तसेच जर नवरात्रात पूजा पूजेच्या ठिकाणी थंड हवा सुटू लागली तरी देखील माता राणीचं आगमन झालेलं आहे, हा एक संकेत आहे. त्यानंतरचा संकेत आहे म्हणजे नवरात्रात एखादा फाटके कपडे घातलेला याचक घरा आपल्या दाराशी येणं. जर नवरात्रात असा याचक आपल्या दाराशी आला तरी देखील समजावं की माता दुर्गा याचक रूपाने तुमच्या दाराशी आलेल्या आहेत. त्यामुळे नवरात्रात कुणीही याचक, एखादी कन्या जरी तुमच्या घरात आली तर तिला रिकाम्या हातानं परत पाठवू नका, कारण माता राणी स्वतः भक्तांची परीक्षा घेण्यासाठी याचक रूपाने येतात. जर नवरात्राच्या वेळी घरातील मंदिरात सरडा दिसला तर मा माता लक्ष्मीच्या आगमनाचा संकेत मानला जातो. यामुळे माता दुर्गा यांचा प्रवेश झाला आहे असं समजावं. त्या बघा, असे काही स संकेत असतात ती माता राणी आपल्या घरात देत असते. नवरात्रात सर्वात महत्त्वाचा मानला जातो तो म्हणजे कन्यापूजन. असं मानलं जातं की उपासना आणि व्रतापेक्षा माता दुर्गा कन्यापूजनाने अधिक प्रसन्न होतात. लहान लहान कन्यांना माता राणीचं स्वरूप मानलं जातं. कन्यांना भोग अर्पण केला जातो, त्यांना प्रसन्न केलं जातं आणि त्यांच्याकडून आशीर्वाद मागितला जातो. त्यांना खुश करण्यासाठी भेटवस्तू दिल्या जातात. जर कन्यांनी ही भेट आनंदाने स्वीकारली तर समजावं की माता दुर्गेचे दुर्गेने ती स्वीकारली आहे. त्यांच्यावर कन्या प्रसन्न होतात, त्यांना माता अंबेचे आशीर्वाद मिळतात आणि इच्छित वरदान प्राप्त होतं. नवरात्रात दोन वर्षापासून दहा वर्षापर्यंतच्या कन्याचे पूजन करावं. अष्टमी किंवा नवमीला कन्येचे पाय धुवून त्यांना भोजन घालावं, भेटवस्तू द्यावं, हे सर्वात श्रेष्ठ मानलं जातं. त्यामुळे घरात प्रसन्नता राहते, सं धनाची कमतरता होत नाही. तर बघा, अगदी तुम्ही चॉकलेट काहीही भेटवस्तू देऊ शकता. शाळेला उपयोगी पडणारे का फक्त काळे कपडे, लोखंडी वस्तू असं कन्यांना भेट द्यायच्या नाही. कन्या जेव्हा घरातून परत जातील तेव्हा त्यांच्या चरणांचा स्पर्श करून आपल्या मनातील प्रार्थना नक्की करा, कारण खरी भावना असलेल्या प्रार्थना माता राणी नेहमी पूर्ण करतात. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.